गणपती बाप्पाचे आगमन झाले आणि आमची तयारी सुरू झाली ती मोदकाची. बाप्पाच्या आवडीचे मोदक तर कसे बनवायचे पाहूया आपण रेसिपी.
नारळ फोडून घेतलाय. आता हा आपण याचे पीसेस काढून घेणार आहोत किंवा याला खोवून घेतला तरीही चालेल.
मी चाकूने याला बारीक कापून घेतलंय. त्याचा मागचा जो पाठीमागचा काळसर भाग असतो तो पूर्णपणे मी काढून घेतलाय. आणि आता आपण सारण बनवायला घेऊया. तर आता मी गूळ घेत आहे आणि तो आपण एका कढईमध्ये वितळायला घालूया. तर मी दोन नारळ पूर्ण घेतलेले आहे आणि त्यासाठी दीड पाव आपण लाल रंगाचा गूळ वापरला आहे. हा रंग हा गूळ गोडीला छान असतो. खोबरं आता मी मिक्सरवर एकदम बारीक करून घेतले. तर दोन वेळा मी फिरवून घेतले ते, म्हणजे एकदम छान पाहू शकता तुम्ही बारीक झाले असं.
आपला गूळही आता इकडे विरघळायला लागलाय आणि पूर्ण याचा पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि इकडं हा मी दोन नारळाचा हा चव बनवलेला आहे. तर असा मस्त पांढरं शुभ्र आपला तो रेडी झालेला आहे.
ते आपल्याला लागणारे ड्रायफ्रूट आता आपण ते कट करून घेऊया. पाक आपला असा वितळून झाला की आता याच्यामध्ये आपल्याला जो खोब खोबऱ्याचा आपण चव केलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर आता आपण खोबरं याच्यात घालूया आणि आता हे खोबरं या पाकामध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं घातल्याच्या नंतर थोडंसं पाणी सुटलं जातं, त्या पाण्यामध्ये हे व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे आपल्याला आणि पाणी आपल्याला पूर्ण याचं आटवून घ्यायचं आहे. नाहीतर जर तुमचं ओलसरपणा राहिला तर मग मोदक बनवताना मोदकच्या बाहेर असं पाणी येण्याची शक्यता असते, त्यामुळे पाणी व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे तुम्हाला आणि असं छान हलवायचं आहे त्याला. पाच सहा मिनटामध्ये पूर्ण पाणी आपलं आटलं जातं आहे. तुम्ही पाहू शकता साईडने थोडंसं पाणी दिसतंय, तर ते असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे सारखं. आणि पाणी आटून झालं की यावर आपण ड्रायफ्रूट घालून घेतलेत. आता ड्रायफ्रूटही आपण या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता पाणी आपलं आटलेलं आहे, पाहू शकता सारण असं तुम्हाला आता सुक्कं दिसतंय. आता यावर आपल्याला सगळ्यात शेवटी वेलची पूड घालून घ्यायची आहे. तर मी एक चमचा वेलची व जायफळ पूड यामध्ये घालून घेतली आणि ती सगळ्या मिश्रणामध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे.
आणि असं छान आपलं आता सारण घट्ट झालेलं आहे आणि हे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला मोदक तयार करायला घ्यायचेत. आता हे थंड होऊपर्यंत आपण पिठाची उकड काढून घेणार आहे. आणि पिठाची उकड काढताना एक सिक्रेट वस्तू त्यामध्ये घातलेली मी, जेणेकरून आपले मोदक अतिशय मऊसूद होतात, कडकपणा येत नाही आणि खरंच खायलाही खूप टेस्टी लागतात. तर आता आपण पाहूया पिठाची उकड. आपला आता सारण बनून रेडी झालेला आहे. आता उकड काढण्यासाठी तुम्ही रेडीमेड पीठ वापरले तरी चालेल किंवा तुमचं घरचं तांदळाचं पीठ दळलेलं असेल तरीही चालेल. यासाठी आपल्याला समप्रमाणात दूध व पाणी घ्यायचं आहे. तर आता मला दोन नारळाच्या सारणासाठी मी दोन कप दूध आणि दोन कप पाण्याचा वापर केलेला आहे. यामध्ये मी एक चमचा साखर घातली आणि चवीपुरतं मीठ घालून घेतले. मी असं छान सुगंधी गावरान तूप यामध्ये एक चमचा घातले आणि सुगंधित मोदकाचं पीठ मी रेडीमेड आणलेलं आहे यावेळेस. दरवेळेस मी घरी करते, पण यावेळेस मला वेळ नव्हता त्यामुळे मी ते विकत आणलेलं आहे. आता तुम्हाला म्हटल्याप्रमाणे यात जी सिक्रेट वस्तू जाणार आहे ती म्हणजे एक चमचा कॉर्नफ्लॉवरचं पीठ किंवा ते नसेल तर साबुदाण्याचं पीठ घालायचे. याच्यामुळे आपले मोदक अतिशय मऊ लुसलुशीत होतात, त्यामुळे नक्की हे तुम्हाला घालायचं आहे.
O.
आणि आता पिठा याला दुधाच्या आणि पाण्याच्या याला छान उकळी आलेली आहे. तर आता आपण या आदनामध्ये तांदळाचं पीठ घालून घेऊया. उकळी आल्याच्या नंतर आपल्याला पीठ घालायचं आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण लावून दहा मिनटं असंच गरम वाफेवरती त्याला छान मुरू द्यायचं आहे. त्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये काढून त्याला छान आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. तर शक्यतो गरम असतानाच त्याला मऊ करून घ्या, म्हणजे तुमचं पीठ अगदी छान होईल आणि मोदकही खूप सुंदर बनतील. तर आता मस्त आपलं पीठ मिक्स करून झालं आहे. आता यावर मी झाकण ठेवणार आहे. दहा मिनटं असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता मोदक आपल्याला तयार करायला घ्यायचे, तोपर्यंत मी ही तयारी करून घेतली. पीठही छान आपलं उकड निघालेली आहे. आता ते मी एका ताटामध्ये काढून त्याला मऊ करून घेते. मैत्रिणींनो, हे गरम असतानाच आपल्याला छान असं मऊ करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हात भाजत असेल तर तुम्ही एक ही ट्रिक वापरू शकता. एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून छान तुम्ही याला मऊ करून घेऊ शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही हे ताटात काढून याला चांगलं मऊ करून घ्या.
ताटामध्ये मऊ करताना थोडासा तुपाचा हात लावून घ्या आणि असं चांगलं त्याला मळून घ्या, म्हणजे आपले मोदक खूप छान बनतात. आता मोदक कसा भरायचा आहे हे मी तुम्हाला दाखवते. मी तुम्हाला साच्यामध्ये मोदक करून दाखवत आहे, कारण सकाळी घाई गडबडीची वेळ आहे आणि मला ऑर्डरही द्यायची आहे, तर त्यामुळे मी साच्यातच मोदक बनवते, त्यामुळे पटपट होतात मोदक. साचा घ्यायचा आहे, त्याला आधी थोडासा तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. त्यानंतर असा एक गोळा त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. बोटाने चारी बाजूनी तो व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर व्यवस्थित लावून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. सारण बोटाने व्यवस्थित आतमध्ये प्रेस करून घ्या. त्यानंतर मग त्याच्यावर थोडंसं पीठ लावून पॅक करून घ्या आणि मग आपला असा छान असा मोदक तयार झालेला आहे. तर आता मी तुम्हाला मोदक खोलून दाखवते आपला मोदक कसा झाला आहे तो. मागून अशी व्यवस्थित पॅकिंग करायची त्याला. आणि आता आपण मोदक खोलून पाहूया. पाहू शकता किती अप्रतिम असा हा मोदक तयार झालाय आपला. वरचा शेंडा थोडासा हाताने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा. याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक मोदक बनवून दाखवते, तोही तुम्ही परत एकदा बारकाईने पहा, म्हणजे तुम्हाला मोदक ज्यावेळेस तुम्ही साच्यावर करताल त्यावेळेस तुमचा मोदक फसणार नाही. व्यवस्थित मी आधी एक उंडा घेतला, तो बोटाने सगळीकडे पसरून घेतला, त्याला व्यवस्थित पॅकिंग करायचे. त्यानंतर त्यामध्ये सारण भरायचे, सारणही बोटाने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे आणि नंतर थोडंसं पीठ लावून मोदक पॅक करायचा आहे आणि आपला असा छान मोदक रेडी. पद्धतीने मी मोदक तयार करून घेतले. आता मी एक चाळण ठेवली, त्याच्यावर केळीचं पान लावून घेतलं आणि जेवढे आधी माझे तयार झालेत मोदक तेवढे या स्टीमवरती आता मी वाफ देऊन घेणार आहे. तर आपल्याला किमान पंधरा मिनटं याला वाफ द्यायची आहे. तर मी आता जवळजवळ माझे अकरा ते बारा मोदक तयार करून झालेत, ते मी पहिले लावून घेतले आणि अजूनही मला मोदक बनवायचे बाकी आहेत. हे स्टीम होईपर्यंत आपण दुसरे मोदकही मी तयार करून घेणार आहे. आणि आता याच्यावर आपल्याला वरून असं छान ताटाचं एक झाकण ठेवायचं आहे आणि मस्त आता माझे दुसरेही मोदक तयार झालेत. मी परत एकदा तेही वाफवून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे माझे आता सगळे मोदक रेडी झालेले आहे. अशा प्रकारे माझे टोटल मोठ्या साच्यामध्ये मी हे मोदक केले होते, तर दोन नारळामध्ये माझे टोटल बत्तीस पीस तयार करून झालेले आहे आणि अतिशय टेस्टी असे हे मोदक झालेले आहे. आता पूर्ण मोदक बनवून झाल्याच्या नंतर मी ते एका ताटावरती काढून घेतलेत सगळे. आता आपल्याला याच्यावरती केशर लावून घ्यायचं आहे. तर केशर आपण गरम दुधामध्ये थोडंसं गरम दूध करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये भिजायला घालायचं, म्हणजे त्याचा छान रंग येईल. तर आता आपण गरम गरम आपले मोदक रेडी झालेले आहे, ते एका प्लेटवरती काढून घेऊया. तर माझी काही मोदकची ऑर्डर होती, ते मी बॉक्समध्ये पॅक करून घेतलेत आणि आपण आता याच्यावरती केशर लावून घेणार आहे. तर ते कसं लावले ते पहा. मी केशर गरम दुधामध्ये भिजत घालून घेतलं होतं. आता प्रत्येक मोदकावर एक एक केशर आणि दूध असं मी सोडून घेतलं आहे. त्या पद्धतीने माझी ऑर्डरही कंप्लीट झाली. गेली पाच ते सहा वर्ष या ताईंची मला ऑर्डर असते आणि भरपूर प्रमाणात यांची ऑर्डर असते. आणि असे अप्रतिम मोदक आपले बाप्पासाठी तयार झालेली आहे. मी घरात देवपूजा केली आणि माझ्या गणपती बाप्पाला मोदकचा नैवेद्य दाखवला आहे आणि खूप छान अशी सकाळ माझी झालेली आहे. तर गणपती बाप्पा मोरया. तर मैत्रिणींनो, कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुन्हा आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. खूपच टेस्टी असे मोदक झालेले आहे. बाप्पाला नैवेद्यही दाखवून झाला आहे आणि आता मीही ते टेस्ट केलेत. तुम्हीही नक्की करून पहा. भरगच्च सारणाने भरलेला आणि गरमागरम तूप सोडून खाल्लेल्या मोदकाची मजाच काही वेगळी असते. बाप्पाच्या मोदकासाठी पहाटेच्या चार वाजता उठून असे छान माझे मोदक तयार झालेले आहे आणि आता नैवेद्यही गेलेला आहे आणि मी त्याचा छान आस्वादही घेत आहे. नेहमी माझी हरतालिका या मोदकाने सुटली जाते.